या बाबांपुढे बसा या, देवा मला मल दारू पण रोज मारतोय या बघा घरात पगार देत नाही लेखावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा काळजी करू नकोस अजिबात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर येईल खांग तुला अंगारा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज दिर्व कुमार खान सलमान खान करून टाका सगळी घरातली खांग समाधान लिंबू संत्री मोसलमेंट घ्या आणि या बालिकेचा नवरा लक्षात घ्या पुढच्या गुरुवारी सगळे गेल्यानंतर आगे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तुम्ही करू नको चूक रविचार कर अंगारा फूक सुजाता या तुम्ही तुम्ही मुंबईला आलात ना बसा बाबांपुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलगा नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा अमृके तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावं लागते घालीन बाबा पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक शक्ती इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बारिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिंपल पोस्ट हाय लय सिंपल हा घ्या ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संती आणू नको विसरून जाऊ नको वेळ लाई लावू नको <laughs>

मला रात्रीची झोपच येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दत्कून उठतो झोपेतून मला एक बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्या आता सगळे व्यवस्थित नकोस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतो ये पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईच बनवून देतो बाळाची माऊली आणि धरा याच्या वर्षी मी सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या फटका उलून टाका फटका आणि करा माझी सुटका <laughs> <laughs> बाला आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदा तुला अंधार बोल आता आत्ता तोच नंतर बाबा <laughs> बोलू नको काही मी गावठी बीत आहेत आणि चल जा घाई घाई <laughs> मागा पुढं पाहू नको